मुंबई अहमदाबाद महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले असताना महामार्गावर जोरदार वाहणाऱ्या पाण्यातून वाहन चालवून एका वाहन चालकाने धोका पत्करला. मात्र गाडी पाण्यात वाहत जात असताना त्याने चारचाकी गाडीतून उडी घेतली. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी त्याचे प्राण वाचविले. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील ससूनवघर गावाच्या हद्दीत ही घटना घडली आहे. मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असताना एक अतिउत्साही वाहनचालक पाण्यामधून गाडी चालवताना दिसून आला. यावेळी तेथे उपस्थित वाहतूक पोलीस व ग्रामस्थांनी वाहन चालकास गाडी पुढे आणू नको, धोका आहे असे सांगितले. मात्र त्यांनी गाडी पुढे आणली. यावेळी पाण्याच्या प्रवाहात चारचाकी गाडी वाहत असताना गाडी अडकली आणि पाण्यात तरंगू लागली. यावेळी चालकाने घाबरून गाडीतून उडी घेतली आणि पाण्याच्या प्रवाहात चालकही वाहत गेला. यावेळी तत्परतेने ससूनवघर ग्रामस्थांनी वेळीच तत्परता दाखवीत त्या वाहन चालकाचे प्राण वाचविले.
बच गया, बच गया, बच गया.
नहीं, अकेला था.